सावित्रीच्या बाबतीतही अगदी हेच घडलं. तिच्या गुणांची कीर्ती ऐकून तिला मागणी घालायला पुढे कोणी येईच ना. एखाद्या वडिलांना आपण मुलीला उगीच इतकं शिकवलं का असा पश्चाताप झाला असता नाही का? पण तसा तो अश्वपतीला झाला नाही. उलट त्याने आणखी एक सुजाण निर्णय घेतला की तू तुझा पती शोध. आपल्या हुशार लेकीला आपला पती निवडण्याचं स्वातंत्र्य त्यांनी दिलं आणि तीही जबाबदारीने निर्णय घेईल हा विश्वास त्यांना होताच. तसंच ती अनेक देश फिरली, अनेक मुलांची परीक्षा तिने केली, पण तिच्या मनात एकच भरला, सत्यवान. कन्या बैसली दिव्ययानी, 56 देश स्वनयनी, पाहत असे राजबाळा. तो द्युमत्सेन राजेश्वर, सत्यवान त्याचा कुमार, तो ईश्वराचा अंश साचार, तिने वर नेमिला. तिने घरी येऊन वडिलांना आपला निर्णय सांगितला, पण तेव्हाच नारद मुनी तिथे आले. त्यांनी सत्यवानाची खरी परिस्थिती राजाला सांगितली. सत्यवान राजपुत्र आहे हे खरं, पण त्याच्या वडिलांचं राज्य नातेवाईकांनीच लुबाडलंय. आता तर त्याच्या वडिलांना अंधत्व आलं आहे आणि त्यामुळे त्याचे आई वडील त्याच्यावर अवलंबून आहेत. त्यांच्याच राज्यातून त्यांना बाहेर काढण्यात आलं असून ते सध्या जंगलात फिरतायत. अशा मुलाशी लग्न करण्यात काय अर्थ आहे? नारद मुनींचं सांगणं पटण्यासारखंच आहे, पण सावित्री आपल्या निश्चयावर ठाम आहे. ती म्हणते, मी सत्यवानाला मनाने वरले आहे, आता मी मागे हटणार नाही. परिस्थितीविषयी ती फार सुंदर विचार मांडते. ज्याप्रमाणे महिन्यात शुद्ध आणि कृष्ण पक्ष येतात, कधी पौर्णिमा होते कधी अमावस्या, तसं कधी ऐश्वर्याचे दिवस येतात तर कधी दारिद्र्याचे. आकाशात ढग येतात जातात तसंच हे, आणि म्हणूनच आपला निश्चय ढळू देऊ नये.